हे आहे अलिबागचं मच्छी मार्केट. इथे आम्ही आज मच्छी घ्यायला आलेलो आहे कामानिमित्ताने. एका कामानिमित्ताने आले होतो, तो मच्छी घेतोय. चांगली चांगली मच्छी आहे, फ्रेश मच्छी. अलिबाग मच्छी मार्केट. मच्छी एकदम ताजी आहे पण खूप महाग आहे. माकली, पापलेट, सुरमई. हे काय सुरमई का? ही छोटी सुरमई का? पापलेट, ही माकली. ताई, हे काय, हे काय, हे कोणता मासा? हे खापरी पापलेट. हे बघा, हे खापरी पापलेट, अलिबाग मच्छी मार्केटचे खापरी पापलेट. या ताई बसल्या समोर.
बोल.
हे बघा, या आमचे बंधू घेतात रावस मासा. आज आम्ही इथे मच्छी मार्केटला आलेलो आहोत.
मच्छी मच्छी टाइम, मच्छी टाइम.
चांगल्यापैकी मच्छी घेतलेली आहे, पण खूपच महाग मच्छी आहे.
ताई ताई हो ताई, आता एक एकच शब्द बोल.
मच्छी फ्रेश आहे. ताई,
चल, तुझा माझा सोड, एकच विषय. आता एक बोलू का तुझं? चल, चौदाशे के विषय क्लोज कर. चल, नाही तर बघ, चौदाला द्यायचं आहे तुला, द्यायचं आहे हो किंवा नाही सांग. बस, चौदाशे द्यायचं आहे हो किंवा नाही सांग. पंधराशे करून टाक. बस, आता काय बोलू नको. हे घे निघल्या.
बघा, हा कोणता मासा आहे बंधू?
हा, हे काय ताई, एक काम कर ना, आधी काप ताई. बरे
हा मासा कोणता आहे?
रावस बाबा, रावस खायला मजा कवरी विरी आवरी मजा.
रावस मासा. ताई आमची आमच्यावर रावस दिलेला आहे, पुरा झालेली आहे. पंधरा किती मध्ये घेतला आपण? पंधराशेला.
किती आहे इसरू नका, दोन किलो तीनशे सत्तर ग्राम रावस आहे.
हा आहे मच्छी मार्केट.
आणि आईला आईला ते तर पंधराशे.
ती मला बाराशेने देत होती रावस, तरी मी घेतली नाही रावस.
अशा प्रकारे आज आम्ही इथे सुरमई, पापलेट, रावस, कोलबी, बोंबील, ओलं बोंबील अशी मच्छीची खरेदी केलेली आहे. नाही, मच्छी तोडण्याचं काम चालू आहे.
इकडे वाव इकडे पाहिजे. इकडे खात नाही का लोक ताई? नाही आवडत.
हा हा कोणता मासा आहे? खटकूर. खटकूर मासा. खटकूर मासा खायला कसं टेस्टी का एकदम?
मच्छी घेतली, आता मच्छी मार्केटच्या बाहेर आलो. मच्छी मार्केटच्या पण बाहेर अशीच मच्छी आहे. चालेल. सुकी मच्छी पण इथं चांगली भेटते. मागे बसल्यात ना, सुकी मच्छी आहे आणि फ्रेश मच्छी आहे. जरूर या अलिबागला आणि मच्छी मार्केटला व्हिजिट द्या. ताई, या चिंबोऱ्या खाडीच्या काय याच्या? या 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 खाडीच्या ना, नदीच्या वेगळ्या येतात.
साडेचार.
हा कसा वाटा पूर्ण?
पंधराशे. हा बाराशेला.
हा बाराशे, हा पंधराशे. खाडीच्या चिंबोऱ्या. अच्छा, आता हात कर, हात कर. थांबा थांबा. हे पापलेट. ताई, तुझं नाव काय ग? बोल ना तू, बोल तर खरा
कोण आहे कोणाला?
अरे ते हे जेव आमची
व्हिडिओ.
हे नितिशा पेरेकर. हे बघ, ऑनलाईन ताजी पापलेट आहेत आता आलेली.
हा, अलिबाग. अलिबाग. येस, आम्ही दर टायमाला इकडे येतो मच्छी घ्यायला. नितिशा,
आणायला लागले मला राग.
इथे आम्ही आमच्या थर्मास मध्ये बर्फ भरला. तर निकलेश थर्मास बर्फ भरून पूर्ण मच्छी भरणार.
थर्मस आहे. आता याच्यामध्ये आम्ही पॅक करून
जवळजवळ दहा बारा हजाराची मच्छी घेतलेली आहे. अलिबाग मच्छी मार्केट. निकलेशजी, आमचा निकलेश मार्केटला व्हिजिट द्या, मच्छी खूप फ्रेश आहे. बघा कसा बर्फ पडतो. मच्छी आहे, अजून तिकडे मच्छी घ्यायला लावलेली आहे. एवढी मच्छी घेतली आम्ही, पॅकिंग करायला लावले बर्फामध्ये. माद्या आहेत काय?
सगळ्या मादे आहेत, लाकीच्या नाही निघाल्या सांग. तू नेते माझ्याकडनं मोठी चिंबोरी.
कसा कसा वाटा?
सगळ्या हजार रुपयालाच देते, बारा आहेत.
हजार रुपयाला बारा.
हा, हे बघ कुर्ले आहेत, सगळ्या लाकीचे आहेत.
तिला डायरेक्ट
काय खोटं नाही सांगत आहे बघ, सर्व लाकीच्या कुर्ले आहेत. बोनी नाही झाली म्हणून देते मी. घे.
ताईच्या चिंबोऱ्या आम्ही घेतल्या सगळ्या, खाली केल्या तिने टोपला. या चिंबोऱ्या आणि हा आमचा भरलेला मच्छीचा थर्मास.
बारा हजार. माझ्या गाडीचा नंबर पण बारा
बारा हजार की मच्छी.
आणि मच्छी पण बाराशे. यस. अशा प्रकारे सगळी मच्छी आता आम्ही खरेदी केलेली आहे आणि आता आम्ही आमच्या घराकडे निघत आहोत. हे आमचे बंधू संग्राम, आमच्या दोन्ही गाड्या बाराशे ट्वेंटी. चलो.